रायगड जिल्ह्याच्या माणगाव तालुक्यामध्ये आज 5 जानेवारी रोजी होत असलेल्या शासन आपल्या दारी या कार्यक्रमाला विरोध केल्यामुळे रायगड पोलिसांनी दक्षिण रायगडमधील उद्धव balasahe bthackeray गटाच्या शिवसैनिकांना अटक केली आहे. यापैकी 14 शिवसैनिक हे माणगाव तालुक्यातील असून याबाबत आमचे प्रतिनिधी प्रमोद जाधव यांनी शिवसेना उबाठा गटाचे जिल्हाप्रमुख अनिल नवगणे यांच्याशी फोनवरून संवाद साधला आहे. तर पाहुयात काय म्हणाले जिल्हाप्रमुख अनिल नवगणे.
सर, प्रमोद जाधव बोलतोय, माझे kokan टीव्ही न्यूज, माणगाव तालुका प्रतिनिधी.
बोला ना.
सर, आज माणगाव तालुक्यामध्ये शासन आपल्या दारी हा कार्यक्रम सेलिब्रेट होत आहे आपल्या माणगाव तालुक्याच्या लोणेरे विभागामध्ये. तर या संदर्भात uddhav thackeray गटाच्या काही शिवसैनिकांना पोलीस प्रशासनाकडून ताब्यात घेण्यात आलेले आहे. या बाबतीत आपण काय माहिती द्याल?
बरोबर. नाही, माझ्या सहित मी जिल्हा प्रमुख अनिल नवगणे, माझ्या सहित जवळजवळ 37 लोक आता आम्ही अलिबाग म्हणजे हेडक्वार्टरला आम्हाला माणगावातून उचलून अचानकपणे इथं आणलं आणि जवळजवळ 37 जण आम्ही इथं आहोत. आणि 37 लोक आज त्यांनी कशासाठी आणलेत, का आणलेत, हा काही ते बोलायला तयार नाहीत. आणि वेगवेगळ्या पद्धतीत हे दाखवून ते धाक देण्याचा प्रयत्न इथं करतायत. आज शासन आपल्या दारी कार्यक्रम जरी तिथे असला, हा शासन आपल्या दारी कार्यक्रम फक्त लोकांना भूलथापा आणि दिशाहीन करण्याचा कार्यक्रम आहे. आज रायगड जिल्ह्यातलं जर तमाम बघितलं तर रायगड जिल्ह्यातली जनता तिथं नाहीये. ते ठाणा, मुंबई, कोल्हापूर इथपासून त्या बसेस त्यांनी इथं आणल्यात. आणि ह्याच्यामधनं शासन आपल्या दारी ह्या जनतेसाठी आहे असं मला वाटत नाही. कारण की आतापर्यंत ज्या योजना, ज्या पूर्वी योजना लोकांनी लाभ घेतले त्याच खातेदारांना, त्याच नागरिकांना बोलून आणि तेच दाखले ह्याच्यामध्ये दिले जातात शासन आपल्या दारी. ह्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीत जनतेचा फायदा आहे हे आम्हाला वाटत नाहीये. दुसरी गोष्ट, फक्त ही जी सभा आहे ही शिंदे गट, भारतीय जनता पार्टी आणि अजित पवार गट यांची ही जाहीर सभा आहे. आणि ह्या जाहीर सभेमध्ये जेव्हा आम्ही बोललो गेलो, जेव्हा महाडमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा अवमान झाला, त्याच्यानंतर बाळासाहेबांबद्दल अपशब्द आमदार भरतशेठ गोगावले यांनी बोलले गेले आणि त्याच्या निषेधार्थ आज आमचा मोर्चा होता. आणि पोलिसांच्या माध्यमातून त्यांना रितसर परमिशन काढून आज तिथे आम्ही त्यांचा जाहीर निषेध करणार होतो. परंतु पोलिसांच्या दडपशाहीमध्ये आज आम्हाला कुठलाही नोटीस न देता डायरेक्ट पोलिसांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही या तिथं शांतते मार्गाने तुम्ही तुमचा निषेध करू शकता. परंतु अचानकपणे ही दंगलशाहीचं काम त्यांनी केलेलं आहे.
साहेब, नक्कीच आपल्याला पोलीस प्रशासनाकडून कुठल्या प्रकारच्या नोटिसा वगैरे देण्यात आल्या होत्या का?
नोटीस आम्हाला 107 ची नोटीस मला आणि माझ्या काही सहकाऱ्यांनी दिली होती, काहींना 149 नोटिसा दिल्या आणि काहींना तर नोटिसाच नाहीयेत. पण त्या नोटिसा दिल्यानंतर आम्हाला तिथं बोलून आम्हाला त्यांनी सांगितलं की तुमच्यावर कुठलीही कारवाई करणार नाही. आम्हाला त्या दिवशी आमच्याकडनं काही त्यांनी सह्या घेतल्या आणि सांगितलं की तुम्ही कुठेही शांततेच्या मार्गाने आंदोलन करू शकता, पण तुम्ही या महिन्याभरात कुठेही वादग्रस्त वातावरण होईल अशा पद्धतीत तुम्ही करू शकत नाहीत असं सांगितलं. पण त्याच्यामध्ये पोलीस हा आज आम्हाला वाटत की कायदा हा सर्वांसाठी आहे, परंतु या शासनाच्या ह्यानी वेगळ्या पद्धतीत हे करून आणि जे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं किंवा उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं असेल त्या माध्यमातून उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील जी शिवसेना आमची आहे त्या पक्षातल्या बहुतेक लोकांना जवळजवळ आज 37 लोक इथं आहेत आणि जिथे जिथे आहेत तिथे तिथे त्यांना घराला पोलीस लावून तिथे तिथे त्यांनी बंदिस्त करून कुठल्याही पद्धतीत हा आंदोलन करायचं नाही. आंदोलन आम्ही जो काही शासन काही योजना राबवत आहे आणि हे फक्त त्या भूलथापाच शासन त्याच्यामध्ये देत आहेत आणि त्या भूलथापांना बळी पडण्यासाठी की बाबा रे आज प्रश्न अनेक प्रश्न तिथं आहेत, आज शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, आज जे रायगड जिल्ह्यातला नव्हे तर महाराष्ट्रात जो विमा कंपन्यांचे जे आंबे फळ बागायतदारांचे त्यांची आज रायगड जिल्ह्यातल्या माणगाव तालुका असेल, तळा तालुका असेल, या ठिकाणी सर्व जे ज्याने ज्याने त्यांचे पैसे भरले होते ते लाभदायक असताना सुद्धा त्यांच्या खात्यात एकही रुपया गेला नाही. आणि असे अनेक प्रश्न आम्ही घेऊन आज तिथे जाणार होतो, परंतु पोलिसांच्या दडपशाहीमुळे आम्हाला हा आंदोलन करण्यासाठी दिला म्हणून आम्ही शासनाचा जाहीर निषेध करतो.
साहेब नक्कीच, मग मी काय म्हणतो की सर साहेब की ह्याच्यामध्ये की जो आता ज्या ठिकाणी कार्यक्रम होत आहे शासन आपल्या दारी, त्या ठिकाणी केलेला विकास म्हणजे त्या ठिकाणी किती एकरावर अंदाजपंचे हा कार्यक्रम आयोजित आहे आणि ह्या कार्यक्रमासाठी करण्यात आलेला विकास हा किती दिवसामध्ये झाला?
कार्यक्रम हा जवळजवळ 18 ते 20 एकरावर ते सांगतायत आणि तिथे करोडो रुपये कंपन्या असतील, त्याच्यानंतर सरकारी अधिकारी असतील, ते काही उघडपणे कोण बोलत नाही, त्यांच्याकडनं वसूल करून अक्षरशः प्रत्येक माणसाला एवढे पैसे तू तुझ्या पगारातनं दिले पाहिजे, तू एवढे पैसे दिले पाहिजे, असं हे करून करोडो रुपये त्यांनी जमा करण्याच्या माध्यमातून शासनाचे पैसे जवळजवळ करोडो रुपये तिथे जात आहेत. तर ह्याच्यातून तुम्हाला मी एक सांगतो, ह्याचा इनपुट काही मिळणार नाही. शासनाचा हा जो पैसा आहे हा व्यस्त पैसा आहे, कारण की शासनाच्या योजना ज्या मूळच्या पूर्वी ज्यांचे कागदपत्र झालेले आहेत तयार, तेच कागदपत्र पुन्हा या अधिकाऱ्यांनी त्यांच्याकडे वापस घेतले आणि तेच दाखले ते आज तिथे देणार आहेत.
साहेब, नक्कीच आता हा जो कार्यक्रम जो माणगाव तालुक्यामध्ये आयोजित केलेला आहे, या कार्यक्रमाचा आगामी निवडणुकांवर काही परिणाम पडेल का?
ह्या कार्यक्रमाचा आगामी निवडणुकीवर तसा फायदा काही इनपुट होणार नाही, कारण रायगड जिल्ह्यातली जनता जी त्यांच्या पक्षात आहे तीच जनता तिथं काय थोड्या प्रमाणात जाणार आहे. पण ह्या कार्यक्रम मोठ्या प्रमाणात होण्यासाठी ठाण्यातून, काही मुंबईतून, काही इतर जिल्ह्यातून लोक बसेस करून तिथं आणण्यात आलेले आहेत. त्याच्यामुळे ह्याचा इफेक्ट तेवढासा काही इलेक्शनला पडणार नाही. जनतेला माहिती आहे की ह्या टायमाला उद्धव बाळासाहेब ठाकरेच या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हायला पाहिजे. यासाठी जनतेने 100% हा प्रयत्न आहे की पुढचे मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरेच असतील आणि ही 100% आम्हाला खात्री आहे.
धन्यवाद, धन्यवाद नवगणे साहेब, माझे कोकणशी संवाद साधल्याबद्दल आपला मनपूर्वक आभार.
Okay, thank you.